माझ्या लक्ष एक गोष्ट आहे की महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळाची स्थिती होते त्यांची संख्या वाढली जाईल काही ठिकाणी रोजगार रोजगारपणेच्या कामावर लोक जास्तीत जास्त यायला झाले आणि लोकांच्याकडनं आमच्याकडे नेहमी यायला लागली की चारा महाराज झाला जनावर समाजाने आवड त्यावेळी एक एकदा काही वाद जमत स्वतः जाऊन यावं लोकांची ओलावत किती काय ती समजून घ्यावी आणि म्हणून हा वादळ जवळने असता पुरंदर तालुक्यात जाऊन आलो इंजापूर तालुक्यात जाऊन आलो आज वारावसीचा काही भाग दम करी त्याचा काही तो योगायोग खरा आहे सगळी करुष्काळाची फाजी करायला दोन तीन दिवस पाऊस पडायला त्यानंतर पावसानंतर काय नाते वेळा करत पावसाच्या पूर्वी

मी आता इथे येताना दोन तीन गावामध्ये लोकांशी बोललो आता पाऊस करा तसं समाधान आहे पण हे समाधान सुरेच नाही शेवटी कायमशी या का दुष्काळाच्या संकटातून लाह करायची काही ना काही योजना केली पाहिजे की राज्याचा मुख्यमंत्री असताना जाणारी शेतासारखी एक योजना मंजूर केली एक योजना मंजूर केली आणि जिल्हाही भागामध्ये दुसऱ्या भागात पाणी आणण्याच्या संबंधित आता त्यावेळेस वच पंचवीस वीस वर्ष होऊन गेली पण पंचवीस वीस वर्षामध्ये काही कालची टावर हा फुली आणि असं सर्व की तिथ कायमचं पाणी शक्य नसेल तर गावात जेवढे तलाव आहेत तेवढे भरायची एक योजना करूया त्याची व्यवस्था केली पण आज काही ठिकाणी फाल खराब झाली काही ठिकाणी तलाव गाव आहेत पाण्याची साठवून क्षमता कमी जाईल आणि त्यावेळेला अनेक अडचणी आली आहेत कवी तीन अर्थानं जर पाण्याची वेळ आली तर शेती कशी कशाविषयी आम्ही सर्वांना करू शकतो आणि शेवटी हिंमत आमच्या सगळ्या लोकांच्या आहेत आणि म्हणून त्याचाच असा निकाल घ्यावा लागेल आणि म्हणून आज या ठिकाणी आल्याच्या नंतर ठिकठिकाणी थीक लोकांचं म्हणणं ऐकल्याच्या नंतर आता प्रयत्न हा करायचा आहे की राज्य सरकारचं पालवंधाने खातर अधिकारी त्या खात्याचे मंत्री या सगळ्यांना मिळून ही जी महत्वाची काम आहे त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न याच्यावरच माझं लक्ष केंद्रित केलं जाईल आणि आता सरकार जी केलं नाही तर त्याच महिने महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक आणि सर्व तर काही झाले ही निवडणूक महाराष्ट्र हातात घ्यायची या निवडणुकीत महाराष्ट्राचे राज्य हे हातात घ्यायचं आणि राज्य हातात आल्याच्या नंतर तुम्ही जे दुखे मानले ते कसं दूर होतं भरतो त्या कारणात त्यांचं लक्ष हे अधिक राहणार आहे आजचे राज्य कसे या सगळ्या प्रश्नासाठी योग्य अनेक गोष्टी आहेत मुख्यमंत्री असताना आम्ही दुधाचा धंदा वाढवला आता दुधाचा धंदा वाढवला साधा साधारण फालीची आठवण दूधसुद्धा धंदा झाला सरकारने फास्ट विफय दिसून जाहीर केले आता सगळ्यांना मिळाले तुमच्या रात आहे का दुधाचा धंदा फास्ट विफय मिळाले का नाही म्हणजे काही ठिकाणी दिले आणि सत्तर टक्के लोकांना दिले नाही ते बरोबर नाही ते दुरुस्त करून घ्यावे लागेल याच्यावर आश्वासन होती नाही तुम्ही ऐकू का नाही लोक निवडणुकीच्या आधी एकंदर चांगली ऐकायचो व रुजीची गॅरेंटी मी ऐकल कर आणि ती गॅरंटी काही खाली दिसत नाही ते जाण्यास चालते असं दिसत नाही आणि त्यामुळे गॅरंटीचा विस्तार दिला आणि ते गॅरंटी प्रत्यक्ष चुकीच येत नाही हे चिंता ही या ठिकाणी आहे त्याचं वाद्य चालावं लागेल मार्ग चालायचं असते ते एक दिवशीने चार महिन्यांनी निवडणुकी त्या निवडणुकीमध्ये आपलं काम शोख करेल तुमच्या गावात एकच खोल आणि एक खोल असताना सुद्धा आणखी शक्य होता तुम्ही ते काम तुम्ही करून दाखवत त्यामुळे आता काय फुलं करायचे तुम्हाला काढण्याची आवश्यक नाही तुम्ही करूनच दाखवता आणि त्या महिन्याच्या निवडणुकीत तुम्ही असंच कराल आणि तिथे तू तुझा तुम्ही वाजवा राज्य आल्याच्या नंतर आता ज्या अधिक गोष्टी सुरू लोकांनी साधीच या समजले साधले जातील एवढी या ठिकाणी जातो आणि आणखी सुरू काही कार्यक्रम आहे त्यामुळे अधिक वेग घेता अवश्य सगळ्यांचा घेतो मला आनंद आहे की रोजच्या लोकांना महिला या ठिकाणी थांबतो या वेळेला राज्यात विरोधात त्याच्यात व्हायलाचा वाटा फार आहे न बोलता कोणतं होत दावायचं ते काम हुशारी आणि त्यामुळे हुशार उपस्थिती की उद्याच्या कामाच्या दृष्टीनं अतिशय चांगली आहे त्यामुळे तुला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हुश्या कामाला जायला परवानगी शेवटराव भावे पाटील साहेबांना निवेदन देणार 不对。